ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
आमदार अनिस भाईदास पाटील यांच्या विकासाच्या संकल्पनेने शहरात ताडे तलाव, महसूल इमारत, प्रशासकीय इमारत, पंचायत समिती इमारत तसेच बसस्थानकाचा कायापालट होताना दिसत असून अमळनेर शहराची वाटचाल ही जिल्ह्याच्या दृष्टीने होत असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. अमळनेर चोपडा रस्त्यावरील ताडेपुडा पैलाड भागात असलेल्या ताडे तलावाचे सुशोभीकरण व नमो उद्यानाचे काम प्रगतीपथावर सुरू आहे. राज्य शासनाच्या निधीतून 5.5 कोटींचा निधी या कामासाठी मंजूर झाला असून या निधीतून ही विकास कामे करण्यात येणार आहेत. आजपर्यंत विकासापासून दूर असलेल्या या भागाला तलावाच्या सुशोभीकरणाच्या माध्यमातून विकासाची एक नवी चाल मिळणार आहे. तलावाच्या सुशोभीकरणामुळे त्या परिसरातील नागरिकांना होणारा त्रास दूर होणार असून चांगल्या प्रतीच्या सुविधा मिळणार आहेत. त्यात विद्यार्थ्यांसाठी ओपन जिम, महिला, बालके, वयोवृद्ध नागरिकांसाठी नाना नानी पार्क तसेच इतर सुविधा पुरविण्यात येणार आहेत. चोपडा रस्त्यावरून अमळनेरात येताना शहराची एक वेगळी ओळख या तलावाच्या सुशोभीकरणाच्या माध्यमातून होणार आहे. अमळनेर धुळे राज्यमार्गावर असलेल्या शहरातील मध्यभागी महसूल इमारत, प्रशासकीय इमारत तसेच पंचायत समितीची इमारत उभारणीचे प्रगतीपथावर काम सुरू आहे. 25 कोटीपेक्षा जास्त निधीच्या माध्यमातून ही कामे सुरू आहेत.